आज बनवूयात सुंदर सुबक आणि कळीदार असे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक. आणि जर ह्या वर्षी तुम्ही पहिल्यांदाच उकडीचा मोदक करणार असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. ह्यामध्ये मी तुम्हाला परफेक्ट सारण कसं बनवायचं, त्याचबरोबर अगदी मऊ लुसलुशीत मोदक होण्यासाठी पिठी कशी करायची किंवा उकड कशी करायची हे बघणार आहोत. भरपूर अशा टिप्ससह हा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनेलला. नमस्कार, मी मोहिनीता, तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. सगळ्यात पहिले सुरुवात करूयात सारण बनवण्यापासून. तर इथं मी एक चमचा असं तूप कढईमध्ये घालून घेतलं, त्यामध्ये दोन चमचे खसखस घालून घ्यायची. खसखस ही ऑप्शनल आहे, तुम्ही हवी असेल तर घाला किंवा नाही घातलं तरीही काही हरकत नाही आहे. खसखस व्यवस्थित तुपावरती अशी परतून घ्यायची. त्यानंतर ह्यामध्ये एक वाटी किसून घेतलेलं खोबरं घालायचं आहे. तर इथं मी हे मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे खोबरं. तुम्ही हवं तर वेळीवरती खवून घेऊ शकता किंवा मग किसून घेतलं तरी काही हरकत नाही आहे. व्यवस्थित हे खोबरं थोडंसं हलकासा गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित इथं पाच एक मिनटं असं खोबरं परतून घेतल्याच्या नंतर ह्यामध्ये साखर किंवा गूळ घालून घ्यायची. तर इथं मी आज हे सारण करण्यासाठी गूळ वापरलेला आहे. तर साधारण अर्धी वाटी असा गूळ ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि गूळ व्यवस्थित विरघळेपर्यंत हे मिश्रण किंवा हे सारण आपण एकत्र करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही लो ठेवायची, मोठ्या गॅसवर बिलकुल हे परतून घ्यायचं नाहीये. करपट चव येते सारणाला जर आपण मोठ्या गॅसवर हे परतून घेतलं तर. जितकं व्यवस्थित तुम्ही हे लो फ्लेमवरती सारण परतून घ्याल तितकं ते सारण व्यवस्थित छान बनतं आणि मोदकसुद्धा चांगले बनतात. त्याचबरोबर तुम्ही हे बनवून घेतलेलं मिश्रण किंवा हे सारण आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता, ते खराब होणार नाही. अशा प्रकारे जेव्हा आपण हे मिश्रण परततो त्याच्यामधला जो काही पाण्याचा अंश असतो पूर्णपणे निघून जातो. आता ह्यामध्ये फ्लेवरसाठी मी अर्धा चमचा विलायची पावडर घालून घेतली आणि थोडीशी जायफळ अशी किसून घालायची. जायफळ जरूर घाला, त्याने मस्त चव येते सारणाला. आणि जेव्हा हे बनवून घेतलेलं सारण पूर्णपणे थंड होतं तेव्हाच आपण ते मोदकमध्ये भरायचं आहे. त्यासाठी आपण हे सारण सुरुवातीलाच बनवून ठेवायचं. तर इथं असं हे सारण मी बनवून घेतलं. इथं आता आपण बनवूया तांदळाची उकड. तर उकड करण्यासाठी इथं मी पातेल्यामध्ये एक वाटी किंवा एक कप असं पाणी घालून घेतलं. ज्या कपने किंवा ज्या वाटीने पाणी मोजून घ्याल त्याच वाटीने पीठसुद्धा घ्यायचं आहे. यामध्ये एक चमचा मी साजूक तूप घालून घेतलेलं आहे. थोडं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, त्याचबरोबर थोडीशी साखर घालायची आहे. असं साखर मीठ घातल्यामुळं पारीलासुद्धा खूप छान चव येते. व्यवस्थित हे एकत्र करून घेऊ आणि थोडीशी पाण्याला अशी उकळी आल्याच्या नंतर गॅसची फ्लेम बारीक करून घ्यायची आणि त्यामध्ये आपण एक वाटी अशी तांदळाची पिठी घालायची आहे. तर इथं मी आंबेमोहोर तांदळाची पिठी घेतलेली आहे. तुम्ही हवं तर बासमती तांदळाची किंवा इंद्रायणीची पिठीसुद्धा घेऊ शकता. ते संपूर्ण पिठी अशा प्रकारे ह्यामध्ये घालून घ्यायची आणि चमच्याने किंवा लाटण्याने व्यवस्थित ही पिठी एकत्र करून घ्यायची आहे. त्याच्यामधल्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत.
इथं उकड करत असताना एक टिप नक्की लक्षात ठेवा, बिलकुलही गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाहीये. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर खूप जास्त प्रमाणात गुठळ्या होऊ शकतात पिठामध्ये. आणि व्यवस्थित हे पीठ किंवा ही उकड आपण सात ते आठ मिनिटांसाठी अशी शिजवून घ्यायची आणि थोडीशी कोमट झाल्याच्या नंतर आपण ती प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. इथं ही उकड थोडीशी कोमट झाल्याच्या नंतर आपण ती मळून घ्यायची. तर उकड मळण्यासाठी थोडंसं आपण कोमट पाण्याचा हात घ्यायचा, थंड पाणी बिलकुलही वापरू नका. आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी व्यवस्थित ही उकड मळून घ्यायची आहे. जितकी मऊ तुम्ही ही उकड मळून घ्याल तितके व्यवस्थित मोदक हे वळले जातील, त्याला चिरा पडणार नाहीत. एकदम मऊ असं हे उकड मळून घेतल्याच्या नंतर मी ह्यावर थोडंसं तूप लावून घेते. तुपामुळे पटकन ते मिश्रण सुकत नाही किंवा कोरडं पडत नाही. त्यानंतर लगेचच आपण हे जे आता मोदक बनवायला घेऊ. मी आज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने मोदक कसे करायचे ते दाखवते. त्यासाठी थोडासा पिठाचा गोळा असा हातावरती गोलाकार असा फिरवून घेतला, मऊ करून घ्यायचा आणि जशी आपण पुरी लाटतो त्याप्रमाणे ही लाटून घ्यायची आहे. जेव्हा आपण हातावरती फिरवून मोदक वळतो त्यावेळी त्याचं थोडीशी पारी जाडसर राहू शकते किंवा तुम्ही जर पहिल्यांदाच बनवत असाल मोदक तर तुमच्याकडून व्यवस्थित ती पारी बनवली जाणार नाही. त्यासाठी अशा प्रकारे व्यवस्थित छान पातळ अशी पुरी लाटून घ्या. त्यानंतर आता ह्यामध्ये आपण सारण भरून घ्यायचं. तर इथं मी साधारण एक ते दीड छोटा चमचा असं सारण भरून घेते. खूप जास्तही सारण भरू नका, नाहीतर व्यवस्थित त्या कळ्या आपल्याला पाडता येणार नाही मोदकाच्या. थोडासा पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा. मोदक वळत असताना अंगठ्याच्या शेजारच्या बोटाने पीठ थोडंसं मागच्या बाजूला असं ओढून घ्यायचं आणि प्रत्येक कळी ही बनवून घेतल्याच्या नंतर ती साईडला थोडीशी अशी दाबून घ्यायची, म्हणजे आपली प्रत्येक कळी ही व्यवस्थित तयार होते. पहिल्याच प्रयत्नामध्ये असा परफेक्ट मोदक होणार नाही, पण जर जसे तुम्ही मोदक बनवत जाल तसे तुमचे मोदक अगदी मस्त परफेक्ट तयार होतील. आणि एकदम हलक्या हाताने गोलाकार असा फिरवत आपण प्रत्येक कळी ही बनवून घ्यायची आहे. आणि जर मोदक करत असताना तुमचं पीठ थोडंसं कडक झालं किंवा चिरा पडत असतील मोदकाला तर तुम्ही त्याला परत थोडंसं कोमट पाण्याचा हात घेऊन थोडंसं तूप घालून व्यवस्थित छान ती पिठी मळून घ्या. तुम्ही इथं सात, अकरा किंवा एकवीस अशा प्रकारच्या मोदकाच्या कळ्या बनवून घेऊ शकता. इथं अशा ह्या सगळ्या कळ्या बनवून घेतल्याच्या नंतर त्या सगळ्या कळ्या आपण एकत्र अशा जुळवून घ्यायच्या आणि अगदी हलक्या हाताने गोलाकार फिरवत आपण त्या एकत्र करून घ्यायच्या, जुळवून घ्यायच्या आणि जे काय वरचं असं एक्स्ट्राचं पीठ असतं ते आपण काढून घ्यायचं आहे. थोडासा मध्ये मध्ये तुम्ही पाण्याचा हात घेत चला, म्हणजे बिलकुलही हे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही. तर इथं असा एकदम सुबक सुंदर रेखीव असा उकडीचा मोदक तयार झालेला आहे.
अगदी ह्याच प्रकारे आपण आता बाकीचे मोदकसुद्धा बनवून घ्यायचे आहेत. तर त्याचप्रमाणे इथं मी एक पुरी लाटून घेतली आणि त्याच्यासुद्धा आता आपण मोदक करायला घेऊ. इथं मी हा एक मोदक साठ ते सत्तर ग्रामचा तयार करून घेते. तर एक वाटी खोबऱ्यापासून किंवा एका नारळापासून इथं दहा अशा प्रकारचे मोदक तयार होतात. आणि जर तुम्हाला बाप्पासाठी एकवीस मोदक करायचे असतील तर तुम्ही दोन मोठे नारळ घेऊन त्याच्यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे आणि व्यवस्थित तुमचे एकवीस ते बावीस मोदक आरामात तयार होतील. तिथं अशा प्रकारे आपण हा मोदक तयार करून घेऊ. त्यानंतर हे बनवून घेतलेले मोदक आपण स्टीम करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथं मी मोठं पातेलं घेऊन त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घालून घेतलं. पाणी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. नंतर त्यावरती आपण चाळण ठेवून घ्यायची आणि चाळणीवरती इथं मी केळीचं पान घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर कॉटनचा कपडा अंथरू शकता आणि कपडा थोडासा ओलसर करून घ्यायचा. तर इथं मी केळीच्या पानाला थोडंसं तूप लावून घेते आणि ते ह्यावरती आता मोदक ठेवून घ्यायचे. तर प्रत्येक मोदक ठेवताना आपण तो थोडासा पाण्यातनं काढून घ्यायचा. ज्यावेळेस आपण अशा प्रकारे हा प्रत्येक मोदक पाण्यातनं बुडवून घेतो त्यावेळेस ते जे तळ असतं किंवा जो खालचा भाग असतो मोदकचा बिलकुलही चिटकत नाही, अगदी व्यवस्थित आपले मोदक निघून येतात. आणि सगळे मोदक आता मी ठेवून घेतलेले आहेत. आता हे मोदक आपण स्टीम करून घ्यायचे व्यवस्थित आठ ते दहा मिनिटांसाठी. दहा मिनिटं झाल्याच्या नंतर तुम्ही ते बघू शकता किती मस्त छान अगदी कळीदार हा मोदक तयार झालेला आहे. चवीला तर अप्रतिम हे मोदक लागतात. तुम्ही असे हे मोदक फ्रीजमध्ये ठेवून नंतर थोडेसे गरम करून सुद्धा खाऊ शकता. यावर तूप घालून हे मोदक नक्की ट्राय करून पहा. तुमची ही रेसिपी पहिल्याच प्रयत्नांमध्ये अगदी परफेक्ट तयार होईल. आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल मोदकचा तर नक्की एक लाईक करा व्हिडिओला. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन रेसिपीसह. Thank you.